तर नमस्कार मित्रांनो, कसा आहात? मी गेलो होतो राऊंड मारायला. राऊंड असा मारला, इकडून तिकडे गेलो आणि तिकडून इकडं आलो. असा रोज. आता मला एक जणानं सांगितलंय की तुम्ही राऊंड मारजा, लय जाडी व्हाली म्हणे, म्हणून मी राऊंड मारायला गेलो होतो. राऊंड मारायला गेलो तर तिकडं मला एक मित्र भेटला आणि ते मित्र मला म्हणला, त्याच्या बायकोला ॲडमिट केलं आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की तिची प्लॅस्टिक सर्जरी करायची रे बाबा. तर मग ती मला सोल्युशन विचारू लागला. तर प्लॅस्टिक सर्जरीला त्याला 2 लाख रुपये खर्च सांगितला त्याला डॉक्टरनं. तर मग ते मला म्हणू लागला, त्या डॉक्टरनं 2 लाख रुपये खर्च सांगितला आहे आणि माहीत आहे का तुम्हाला? तर मग त्या मित्र मला त्या डॉक्टरला असा म्हणला की जर प्लॅस्टिक जर मी दिलं तर किती खर्च येतील मग प्लॅस्टिक सर्जरीसाठी? म्हणलो त्याला, बरोबर आहे, बरोबर आहे, आपणच प्लॅस्टिक देऊ, मी पण प्लॅस्टिक देतो, तुला मदत करतो, माझ्याकडले प्लॅस्टिक पडेल आहेत, घेऊन जाय बाबा.